नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय घटनेचे स्त्रोत हा पॉलिटीमधील नेक्स्ट टॉपिक बघणार आहोत. तर बघूया. बघा मित्रांनो, तर भारताची घटना तयार करताना आपले जे घटनाकर्ते आहेत म्हणजे संविधान सभेमध्ये जे लोक होते घटना तयार करणारे, त्यांनी इतर 60 देशांच्या घटनांचा अभ्यास केला. किती? 60 देशांचा घटनांचा अभ्यास त्यांनी केला. तर बघा यामध्ये मुख्यत्वे काय आहे, तर 1935चा जो भारतीय प्रशासन कायदा होता, बरोबर आहे, 1935चा भारतीय प्रशासन कायदा, त्यामधून 250 तरतुदी आपल्या घटनेमध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. तर बघा आपल्या घटनेवर टीका काय काय होते, आपली घटना उसनी घटना अशी म्हणतात, ठिगळांचे कार्य म्हणतात, पश्चिमेचे अनुकरण म्हणतात. या सर्व टीकांना बाबासाहेब आंबेडकरांनी योग्य आणि समर्पक उत्तर दिलेलं आहे. तर आता ॲक्च्युअलमध्ये बघूया आपण भारताच्या घटनेचे स्रोत कोणते कोणते आहेत. तर बघा, भारतीय प्रशासन कायदा 1935 हा महत्त्वाचा आहे, आपल्या घटनेचा बेसच आहे थोडक्यात म्हणायचं झालं तर, कारण 250च्या वर तरतुदी ह्या 1935च्या कायद्यामधून घेतलेल्या आहेत. तर बघा काय म्हणते बघा, तर पहिल्यांदा काय आहे, संघराज्य योजना, म्हणजे आपलं जे भारताचं फेडरल स्ट्रक्चर आहे, म्हणजे केंद्र आणि त्याच्याखाली राज्य, बरोबर आहे, त्याला संघराज्य योजना म्हणतात. ती आपल्या 1935च्याच कायद्यामध्ये समाविष्ट आहे, बरोबर आहे, ती सुद्धा आपण या कायद्यातून घेतली. तसेच न्यायव्यवस्था, आपली जी एकीकृत न्यायव्यवस्था आहे, म्हणजे काय की सर्वोच्च न्यायालय, त्याच्याखाली उच्च न्यायालय आणि पुन्हा कनिष्ठ न्यायालय, बरोबर आहे, तर ती न्यायव्यवस्था सुद्धा भारतीय शासन कायद्यातूनच घेतलेली आहे. त्यानंतर लोकसेवा आयोग म्हणजे UPSC आणि पुन्हा आपले राज्याचे PSC म्हणजे MPSC, UPPSC, बरोबर आहे. त्यानंतर आणीबाणीची तरतूदसुद्धा यामधूनच घेतली आहे. आणीबाणीचं कलम कोणते कोणते येतं, 352 म्हणजे राष्ट्रीय आणीबाणी, 360 आपली आर्थिक आणीबाणी आणि 356 म्हणजे राष्ट्रपती राजवट आपल्या राज्यांमध्ये, बरोबर आहे. त्यानंतर बघा राज्यपालांचं पदसुद्धा याच कायद्यामध्ये समाविष्ट होतं, राज्यपाल गव्हर्नर. त्यानंतर प्रशासकीय तपशील म्हणजे वेगवेगळ्या नियम, पुन्हा काय छोटे जे सरकार चालवायचे नियम असतात, पुन्हा वेगवेगळे कायदे करायचे नियम, हे सुद्धा आपण या कायद्यातून घेतले आहेत. त्यानंतर बघा पुढील ब्रिटिश घटनेमधून आपण काय काय घेतलं आहे आपल्या घटनेमध्ये, तर संसदीय शासन व्यवस्था. संसदीय शासन व्यवस्था म्हणजे काय की राष्ट्रपती हा फक्त नामधारी असतो, बरोबर आहे का, राष्ट्रपती फक्त नामधारी, परंतु जो पंतप्रधान आहे तो कोण, कार्यकारी, बरोबर आहे. ही संसदीय व्यवस्थेचं वैशिष्ट्य आहे. तर संसदीय व्यवस्थेमध्ये आपली संसद सार्वभौम असते, म्हणजे संसदेला अधिकार असतात काय कायदे बनवायचे, काय नियम करायचे, बरोबर आहे. राष्ट्रपती हे फक्त नावापुरते असतात संसदीय शासन व्यवस्थेत. ते आपण कुणाकडून घेतली, ब्रिटिशांकडून घेतली. तसेच कॅबिनेट व्यवस्था म्हणजे आपली कॅबिनेट मंत्रिमंडळ कसं असतं, की पंतप्रधान, इतर केंद्रीय मंत्री याला कॅबिनेट मंत्रिमंडळ म्हणतात. तर ती व्यवस्था आपण ब्रिटिशांकडूनच घेतली आहे. त्यानंतर द्विगृही संसद म्हणजे काय की आपल्या संसदेला किती सभागृह आहेत? दोन. कोणते? लोकसभा आणि राज्यसभा. हे पण आपण इंग्लंडकडूनच घेतलं आहे. तर हे संसदीय विशेष अधिकारसुद्धा आपण इंग्लंडच्या घटनेकडून घेतले आहेत. पुन्हा फर्स्ट पास्ट पोस्ट सिस्टम म्हणजे इलेक्शन संबंधी एक आहे की ज्याला सर्वात जास्त मतं मिळतील तो का नाही विजेता. ही फर्स्ट पास्ट पोस्ट सिस्टम आपण इंग्लंडकडूनच घेतली आहे. त्यानंतर कायदा करण्याची पद्धत म्हणजे कायदा करायचा कसा, म्हणजे संसदेमध्ये मांडायचा, आपण तो मंजूर करून घ्यायचा, त्यानंतर राष्ट्रपतींची सही घ्यायची, बरोबर आहे, स्वाक्षरी, त्यानंतर तो कायदा बनतो. ही पद्धतसुद्धा आपण इंग्लंडकडूनच घेतली आहे. तसेच कायद्याचे राज्य म्हणजे काय, रूल ऑफ लॉ, ही सुद्धा आपण कोणाकडून घेतलं तत्व इंग्लंडकडूनच घेतलं आहे. त्यानंतर एक आपल्या भारतीय राज्यघटनेने एकल नागरिकत्व स्वीकारले. किती? एकल नागरिकत्व स्वीकारले म्हणजे काय बघा, आता अमेरिकेमध्ये कसं असतं की त्यांच्या अमेरिकेचे जे देश आहे त्याचं एक सिटिझनशिप असते, म्हणजे नागरिकत्व असतं, आणि त्याच्याखाली तो ज्या राज्यात राहतो व्यक्ती, समजा कॅलिफोर्नियात राहतो तर त्याचे वेगळं नागरिकत्व असतं, बरोबर आहे. तर त्याला काय म्हणतात? दुहेरी नागरिकत्व म्हणतात. पण भारतामध्ये तसं नाही आहे. भारतामध्ये काय आहे तर आपल्या फक्त देशाचं नागरिकत्व आपल्याला मिळतं, राज्याचं वेगळं नागरिकत्व आपल्याला मिळत नाही. आता USAची घटना म्हणजे संयुक्त राज्य अमेरिकेची घटना, बरोबर आहे, अमेरिका म्हणतो आपण त्याला. तर अमेरिकेच्या घटनेतून आपण महत्त्वाचं काय घेतलं बघा, मूलभूत हक्क. आपल्या घटनेमधील मूलभूत हक्क घेतले, ते उपराष्ट्रपती पदसुद्धा आपण अमेरिकेकडूनच घेतलं आहे. तसेच न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य म्हणजे काय? न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य म्हणजे काय की आपली जी कार्यकारी म्हणजे सरकार जे आहे, पंतप्रधान, मंत्रिमंडळ, ते कार्यकारी मंडळ, तसेच आपलं जे कायदेमंडळ आहे संसद, यांच्यापासून म्हणजे यांच्या नियंत्रणातून मुक्त अशी आपली न्यायव्यवस्था आहे, ती सुद्धा आपण USAकडून घेतली आहे. तसेच न्यायिक पुनर्विलोकन. आता न्यायिक पुनर्विलोकन म्हणजे काय? आपली जी संसद वेगवेगळे नियम कायदे बनवते तर त्यांचं ज्युडिशियल रिव्ह्यू म्हणजे पुनर्विलोकन म्हणजे त्याची पडताळणी करण्याचा अधिकारसुद्धा आपल्या संसदेला आहे. तो कोणाकडून घेतला आपण? तो सुद्धा अमेरिकेकडून घेतला आहे. तसेच राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्यासाठी महाभियायोग नावाची जी संकल्पना आहे ती सुद्धा आपण अमेरिकेच्या घटनेतूनच घेतली आहे. तसेच न्यायाधीशांना दूर करण्याची पद्धत म्हणजे आपले सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात त्यांना पदावरून कसं दूर करायचं याची पद्धतसुद्धा आपण अमेरिकेकडूनच घेतली आहे. त्यानंतर बघा आता कॅनडाची घटना. तर कॅनडाच्या घटनेमधून आपण काय घेतलंय की प्रभावी केंद्र असलेलं संघराज्य म्हणजे काय, आपल्या संघराज्य तर ऑलरेडी होतंच 1935च्या कायद्यानुसार, बरोबर आहे का? परंतु त्यामधील केंद्र जे आहे सेंट्रल गव्हर्नमेंट, हे प्रभावी म्हणजे ताकदवान, हे आपण कोणाकडून घेतलं? हे कॅनडाकडून घेतलं. त्यानंतर शेषाधिकार म्हणजे जे अधिकार संसदेनं किंवा घटनेनं कुणाला दिलेलेच नाहीत, म्हणजे ते नमूद नाही डायरेक्ट किंवा हे केंद्राला किंवा हे राज्याला हे असं दिलेलं नाही, तर ते शेषाधिकार म्हणजे उरलेले अधिकार हे केंद्राकडे असण्याची तरतूद आपण कॅनडाच्या घटनेतून घेतली आहे. तसेच जे आपले राज्यपाल असतात, गव्हर्नर, हे केंद्राचा प्रतिनिधी म्हणून नेमणूक असं त्याचं जे वैशिष्ट्य आहे ते कुणाकडून घेतलं आपण? कॅनडाकडून घेतले. त्यानंतर सर्वोच्च न्यायालय, बरोबर आहे. इथं काय सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र, बरोबर आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालय आपल्या राष्ट्रपतींना सल्ला देऊ शकतं मागितल्यानंतर, तर ते अधिकार क्षेत्रसुद्धा आपण कॅनडाच्या घटनेमधून घेतलं आहे. त्यानंतर बघा आता ऑस्ट्रेलियाच्या घटनेमधून आपण काय काय घेतलं बघायचं. आता ऑस्ट्रेलियाच्या घटनेचं डायरेक्ट परिषद प्रश्न खूपदा आलेले आहेत, कारण खूप मोजकं घेतलं त्यांच्यातून. काय समवर्ती सूची. समवर्ती सूची म्हणजे काय? अशी सूची की ज्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांना पण कायदा बनवता येतो त्या विषयांवर. तीन सूची असतात बघा, एक केंद्र सूची म्हणजे संघ सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. केंद्र सूचीतील विषयांवर फक्त केंद्र सरकारला कायदे बनवता येतात, राज्य सूचीवरील विषयावर राज्य सरकारला कायदे बनवता येतात आणि समवर्ती सूचीवर दोघांना पण कायदे बनवता येतात. जसे शिक्षण हे समवर्ती सूचीमध्ये आहेत. त्यानंतर बघा संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक. बघा राष्ट्रपती काय करतात, जेव्हा संसदेमध्ये एखादं बिल पास होत नसेल किंवा दोन्ही सभागृहामध्ये मतभेद असतील तर ते बिल पास करण्यासाठी राष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक बोलवू शकतात. तर ती तरतूद आपण कुठून घेतली? तर ऑस्ट्रेलियाच्या घटनेमधून घेतली आहे. तसेच व्यापार व वाणिज्याचे स्वातंत्र्य म्हणजे व्यापार व वाणिज्याला स्वातंत्र्य ही तरतूद आपण ऑस्ट्रेलियाच्या घटनेमधून घेतली आहे. त्यानंतर दक्षिण आफ्रिकेची घटना. बघा दक्षिण आफ्रिकेच्या घटनेमधून आपण घटना दुरुस्तीची पद्धत घेतली, म्हणजे घटनेमध्ये आपल्या संविधानामध्ये जर बदल करायचा असेल तर तो कसा करायचा हे आपण दक्षिण आफ्रिकेच्या घटनेमधून घेतले. तर घटना दुरुस्तीचं कलम काय आपलं 368, लक्षात ठेवा. त्यानंतर राज्यसभेचे जे खासदार असतात, राज्यसभेचे जे सदस्य असतात, त्यांची निवडणुकीची जी पद्धत आहे ती कुणाकडून घेतली आपण? ती सुद्धा आपण दक्षिण आफ्रिकेकडून घेतली आहे. त्यानंतर बघा रशियन घटना म्हणजे सोव्हिएत रशियाची जी घटना होती त्या काळी, तर त्यामधून आपण काय काय घेतलं? जसं आपण अमेरिकेच्या घटनेमधून मूलभूत हक्क घेतले तसेच रशियाच्या घटनेमधून आपण मूलभूत कर्तव्य घेतले. स्वर्ण सिंह समितीच्या शिफारसीनुसार कलम 51A मध्ये काय आहे? मूलभूत कर्तव्य अडकेत. कोणत्या? कलम 51A, बरोबर आहे. तर तसेच सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाचा आदर्शसुद्धा आपण रशियन घटनेमधून घेतला आहे. तर आता फ्रान्सच्या घटनेतून आपण काय काय घेतलं? तर गणराज्य. तर गणराज्य म्हणजे काय की आपल्या देशामध्ये आपण 26 जानेवारीला गणराज्य दिन, बरोबर आहे का, प्रजासत्ताक दिन आपण सेलिब्रेट करतो. तर गणराज्य दिन म्हणजे काय? लोकांचे राज्य. काय आपलं आता लोकांचं राज्य आहे, बरोबर आहे, म्हणजे त्याला गणराज्य म्हणतो. तर हे आपण फ्रान्सकडून घेतलं आहे. त्यानंतर प्रास्ताविकेतील स्वातंत्र्य, समता व बंधुता हे शब्दसुद्धा आपण फ्रान्सच्या घटनेकडून घेतलेत. कोणते? स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. त्यानंतर बघा आयरिश घटना म्हणजे आयर्लंडची जी घटना आहे त्यामधून काही महत्त्वाच्या गोष्टी आपण घेतल्या आहेत. त्यातलं कोणतं? राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे म्हणजे DPSP, बरोबर आहे. राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे म्हणजे ती कुठं येतं? कलम 36 ते 51 मध्ये. किती? कलम 36 ते 51 मध्ये राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आहेत. त्यानंतर बघा, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत सुद्धा आपण आयर्लंडच्या घटनेमधून घेतली. तसेच राज्यसभेवर काही सदस्यांचे नामनिर्देशन म्हणजे जे 12 सदस्य राष्ट्रपती नियुक्त करतात ती तरतूद सुद्धा आपण आयरिश घटनेमधून घेतली आहे. जपानच्या घटनेमधून आपण काय घेतलं? कायद्याने प्रस्थापित राज्य, बरोबर आहे. कायद्याने प्रस्थापित राज्य ही तरतूद आपण जपानच्या घटनेमधून घेतलेली आहे. धन्यवाद. अशा प्रकारे भारतीय घटनेचे स्त्रोत हा आपला चॅप्टर संपलेला आहे.